अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्त महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुचरित्र अध्याय 5वा. श्री गणेशाय नमः. नामधारक भक्तासी सिद्ध सांगे विस्तारेसी. अवतार झाले मानुषी भक्तजन तारावया. एक भक्ता नामधारका अंबरीषा कारणे विष्णू ऐका. अंगीकारिले अवतार देखा. मानुषी नाना रूप घेतसे. मत्स्य कूर्म वराह देख नराचा देह सिंहाचे मुख. वामन रूप झाला भिक्षुक. झाला ब्रह्मज्ञ क्षेत्रकर्मी. दशरथ कुळी जन्म प्रख्यात अवतार श्री रघुराम. राजा होऊनी मागती जन्म. गवळिया घरी गुरे राखी. वस्त्रे फेडूनी झाला नग्न. बौद्ध रूपी झाला आपण. होऊनी कलंकी अवतार जाणा. तुरुंगारूढ काय आवडी. भक्तजन रक्षणार्थ अवतरला श्री गुरुनाथ. सगरांकारणे भगीरथा आणि गंगा भूमंडळी. तैसी एक विप्रवनिता आराधिले श्री विष्णू दत्ता. तिचे उदरी अवतार धरिता आश्चर्य झाले परियेसा. पिठापूर पूर्वदेशी होता ब्राह्मण उत्तमवंशी. आपस्तंभ शाखेसी नाम आपळराज जाण. त्याची भार्या नाम सुमता. असे आचरे पतिव्रता. अतिथी आणि अभ्यागता पूजा करी भक्तिभावे. ऐसे असता वर्तमानी पतिसेवा एकमनी. अतिथी पूजा सगुनी करी निरंतर परियेसा. वर्तता ऐसे एके दिवशी आला दत्त अतिथी वेशी. श्राद्ध होते अमावस्येसी तया विप्रा घरी देखा. न जेविता ब्राह्मण घरी दत्तात्रेया भिक्षा घाली ते नारी. दत्तात्रेय साक्षात्कारी प्रसन्न झाला तयेवेळी. त्रिमूर्तीचे रूप घेऊनी स्वरूप दाविले अतिगहनी. पतिव्रता धरुनी चरणी नमन करी मनोभावे. दत्तात्रय म्हणती तयेसी माग ओ माते जे वांछिसी. जे जे वासना तुझे मानसी पावेल त्वरित म्हणितले. ऐकोनी स्वामीचे वचन विप्रवनिता करी चिंतन. विनवितसे कर जोडुनी नाना परी स्तवोनिया. जय जय जगन्नाथा तू तारक भवासी तत्वता. माझे मनी असे आर्ता पुरवावी ते देवराया. आता माते वर देसी वासना असे मानसी. न व्हावे अन्यथा बोलासी कृपा सिंधू देवराया. माझे मनीची वासना तुवा पुरवावी जगज्जीवना. अनाथा तारका नारायणा म्हणूनी चरणी लागली. ऐकोनी तिचे करुणावचन संतोषला त्रयमूर्ती आपण. कर धरुनी आश्वासन माग जननी म्हणतसे. तव बोलिली पतिव्रता स्वामी जे निरूपिले आता. जननी नाम मज ठेविता करा निर्धार याची बोला. मज पुत्र झाले बहुत नव्हती स्थिर जीवित.
जे राहिले असती आता सजीवित, अक्षहीन पादहीन. व्हावा पुत्र आम्हा ऐसा, ज्ञानवंत परमपुरुषा. जगद्वंद्य देवदृशा, तुम्हा सारिखा दातारा. ऐकोनी तियेचे वचन, प्रसन्न झाला दत्त आपण. पुढे असे कार्यकारण, दीक्षार्थ भक्त जनांसी. तापसी म्हणे तियेसी, पुत्र होईल परियेसी. उद्धरील तुझ्या वंशासी, ख्यातिवंत कलियुगी. असावे तुम्ही त्याचिया बोली, एरवी न राहे तुम्हा जवळी. ज्ञानमार्गी आतुरबळी, तुमचे दैन्य हरील. इतुके सांगोनी तापसी, अदृश्य झाला परियेसी. विस्मय करीतसे मानसी, विप्रवनिता तये वेळी. विस्मय करोनी घरात, पतीसी सांगे वृत्तांत. दोघे हर्ष निर्भर होत, म्हणती होईल दत्तात्रेय. माध्यान्ह समयी अतिथी काळी, दत्तात्रेय येताती तये वेळी. विमुख न होता तये काळी, भिक्षा मात्र घालीजे. दत्तात्रयाचे स्थान, माहूर करवीर क्षेत्र खूण. तयाचा वास सदा जाण, पांचाळेश्वर नगरात. ऐकोनी सतीचे बोला, विप्रमनी संतोषला. म्हणे पतिव्रते भले केले, पितर माझे झाले तृप्त. करुनी कर्म पितरांचे नामी, समर्पावे विष्णूसी आम्ही. साक्षात्कारे आपण येऊनी, भिक्षा केली आम्हा घरी. कृतार्थ झाले पितृगण समस्त, निर्धारे झाले स्वर्गस्थ. साक्षात विष्णू भेटला दत्त, त्रयमूर्ती अवतार. ऐसे नवमास क्रमोनी, प्रसूत जाहली शुभदिनी. विप्रे स्नान करुनी, केले जातकर्म तये वेळी. मिळवोनी समस्त विप्रकुळी, जातक वर्तविती तये वेळी. म्हणती तपस्वी होईल बळी, दीक्षा करता जगद्गुरु. श्रीपाद म्हणोनिया कारणे, नाम ठेविले तया ब्राह्मणे. अवतार केला त्रयमूर्ती आपण, भक्त जन तारावया. वर्तत असता त्याचे घरी, झाला 7 संवत्सरी. मुंजी बंधन ते अवसरी, करिता झाला द्विजोत्तम. बांधिता मुंजी ब्रह्मचारी, म्हणता झाला वेदचारी. मीमांसा तर्क अतिविस्तारी, करिता झाला तये वेळी. ऐकोनी समस्त नगर लोक, विस्मय करती सकळीक. होईला अवतार करणिक, म्हणोनी बोलती आपणात. आचार व्यवहार प्रायश्चित्त, समस्तासी आपण बोलत. वेदांत भाष्य वेदार्थ, सांगता झाला द्विजवरासी. वर्तता ऐसे परियेसी, झाला संवत्सर षोडशी. विवाह करू म्हणती पुत्रासी, माता पिता अवधारा. विचार करीती पुत्रासवे, बारे लग्न तुवा करावे. श्रीपाद म्हणे ऐका भावे, माझी वांछा सांगेल. कराल विवाह माझा तुम्ही, सांगो ऐका विचार आम्ही. वैराग्य स्त्री संगे असेल मी, काम्य आमुचे तियेजवळी. ते स्त्रिये वाचुनी आणिक नारी, समस्त जाणा मातेसरी. जरी आणाल ते सुंदरी, वरू म्हणती तये वेळी. आपण तापसी ब्रह्मचारी, योग स्त्रिये वाचोनी. नारी हा बोल धरा निर्धारी, श्रीवल्लभ नाम माझे. श्रीपाद श्रीवल्लभ ऐसे, नाम झाले त्रयमूर्ती कैसे. पितया ते म्हणतसे, जाऊ उत्तर पंथासी. ऐकोनी पुत्राचे वचन, आठविले पूर्वसूचन. भिक्षुके सांगितले जी खूण, सत्य झाली म्हणतसे. न म्हणावे पुत्र यासी, अवतार पुरुष तापसी. जैसे याचे वसे मानसी, तैसे करावे म्हणती माता पिता. निश्चय करुनी आपुले मनी, पुत्रासी म्हणती जनक जननी. होतो आशाबद्ध होऊनी, प्रतिपाळीसी म्हणोनिया. ऐसे मनी व्याकुळित, डोळा निघती अश्रुपात. माता पडली मूर्छांगत, पुत्र स्नेह करोनिया. देखोनी मातेचे दुःख, संबोखितसे परमपुरुष. उठवुनी आपुल्या करकमळिके, अश्रुपात पुसतसे. अहो माते न करी चिंता, जे जे वांछिसी ते देईन आता. दृढ करुनिया चित्ता, रहा सुखे नांदत. बारे तुझ करिता आपण, दुःख विसरले संपूर्ण. रक्षिसी आम्हा म्हातारपणी, दैन्यावेगळे करीसी म्हणोनी. पुत्र असती आपणा दोन, पाय पांगुळ अक्षहीन. त्या ते पोसावे आता कवने, आमुते कोण रक्षील. ऐकुनी जननीचे वचन, अवलोकितसे अमृतनयने. पुत्र जाहले दोघे सगुण, आली दृष्टी चरणादिक. वेदशास्त्रादी व्याकरण, सर्व म्हणती तत्क्षण. दोघे येऊनी लागली चरणा, कृतार्थ झालो म्हणोनिया. आश्वासून तये वेळी, दिधला वर तत्काळी. पुत्र पौत्रादी नांदाल प्रबळी, श्रियायुक्त सनातन. सेवा कराल जनकजननी, पावाल सुख महाज्ञानी. इहसौख्य पावोनी, व्हाल मुक्त हे निश्चित. ऐसे बोलुनी तयासी, संबोखितसे मातेसी. पाहोनी दोघा पुत्रांसी, राहता सौख्य पावाल. पुत्र दोघे शतायुषी, निर्धार धरिओ मानसी. कन्या पुत्र होतील त्यांसी, पौत्र पुत्र पहाल नयनी. अखंड लक्ष्मी याचे घरी, याचे वंश पारंपारी. कीर्तिवंत सचराचरी, संपन्न होतील वेदशास्त्री. आमची अवज्ञा न करिता, निरोप द्यावा असो माता. जाणे असे उत्तरपंथा, दीक्षा द्यावया साधुजना. सांगोनी माता पित्यासी, अदृश्य झाला परियेसी. पावला त्वरित पुरी काशी, गुप्त रूपे होता तेथे. निघाला तेथुनी बद्रीवना, भेटी घेऊनी नारायणा. अवतार असे आपणा, कार्याकारण मनुष्यदेही. दीक्षा करावया साधुजना, तीर्थे हिंडतसे आपण. मनोवेगे मार्गक्रमण, आले तीर्थे गोकर्णासी. ऐकोनी सिद्धाचे वचन, विनवी नामधारका आपण. ते परियेसा श्रोतेजन, म्हणे सरस्वती गंगाधरू. इति श्रीगुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरू श्रीनृसिंहसरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारकसंवादे दत्तात्रेय श्रीपादावतारकथनं नाम पंचमोऽध्यायः. श्रीगुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.